हॅलो, नमस्कार. मी सदिच्छा तांबे हॅशटॅग सदिच्छा तांबे ब्लॉग्समध्ये आपले मनापासून स्वागत करत आहे. उद्या पाच सप्टेंबर आणि उद्या आहे टीचर्स डे. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे टीचर्स डेसाठी greeting card. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
इथे मी ब्लॅक कलरचा कार्ड पेपर घेतला आहे आणि तो मध्ये फोल्ड करून त्याला एका साईडला गोल करून घेते मध्यभागी आणि कैचीच्या साहाय्याने मी इथे कापून घेणार आहे तो गोल. इथे तुम्ही बघा, इथे मी कट करून घेतलेला आहे गोल आता, हा बघा. आणि आतमध्ये मी ब्ल्यू कलरमध्ये दुसरा एक पेपर लावलेला आहे आणि हे इथे मी डायमंड्स घेते, पर्ल आहे ते मोती रेडीमेड मिळतात बाजारामध्ये. तर हे आता मी ह्या गोलाभोवती लावून घेणार आहे. इथे दाखवते मी, हे बघा, इथे मी फास्टमध्ये लावून दाखवते तुम्हाला. इथे मी ते मोती सगळीकडे लावून घेतलेत गोल असे, हे बघा. वरून थोडंसं प्रेस करून घ्या जेणेकरून घट्ट बसतील. आणि जो एक्स्ट्रा पेपर बाहेर आलेला तर त्याला मी पेन्सिलच्या साहाय्याने लाईन मारून घेते आणि तो मी कट करणार आहे आता. हा बघा, हे कट करून घ्यायचा एक्स्ट्राचा पेपर. आणि आता ह्याला ग्लू लावून घेते मी. चारी साईडला गम लावून घ्या आणि हे आता आपण आतल्या साईडला लावून घेणार आहोत. छान नीट जागा सोडून हे लावून घ्या. हे बघा, आता इथे मी एक ग्रीनमध्ये पेपर घेतलेला आहे छोटा आणि हा आता फोल्ड करून घेते. छान चौरस त्याला फोल्ड करून घ्या आणि हा पेपर आता आपण कट करून घेणार आहोत. याचे आता चार भाग होतील. इथे व्यवस्थित कापून घ्या तुम्ही त्याला. हे बघा, आता हा जो पेपर आहे याला पण त्रिकोणी असा फोल्ड करून घ्यायचा आहे. हे बघा, आणि आता ह्याला छान कैचीच्या साहाय्याने मधून कापून घेऊन ह्याच्या प्लेट्स बनवायच्या आहेत. आपल्या आपल्याला इथे पान बनवायचं आहे ह्या पेपरने. तर हे बघा, छान कट करून घ्या आणि आता ह्याला असे फोल्ड मारा. आता हे जे पान तयार झालेलं आहे ह्याला आपण गमाच्या साहाय्याने चिटकवून घेणार आहोत. मध्ये त्याला फोल्ड करून ते असं चिटकवून घ्यायचं आहे. हे बघा, आणि पुढचं जे टोक आहे हे कैचीच्या साहाय्याने कापून घ्यायचं आहे.
हे बघा, तयार झालेलं आहे पान. आणि आता इथे मी ग्रास तयार करते. तर माझ्याकडे इथे स्टिकी नोट होती, तर ते स्टिकी नोट मी गोल अशी गुंडाळून घेते आणि ह्याला आता मी कैचीने कापून घेणार आहे. पूर्ण नाही, अर्धी अर्धीच कापायची आहे. हे बघा, हे बघा इथे तयार झालेले आपले ग्लास. आणि इथे मी आता इथे लावून घेते गमाने. हे बघा, खालच्या साईडला मी चिटकवून घेणार आहे. आणि ही डबल टेप घेतलेली होती मी, तर ही मी कट करून घेते, जेणेकरून आपण जी पानं तयार केलेत ती याला लावण्यासाठी. बघा इथे खाली लावलेले आहेत मी आणि इथे चिटकवून घेते. हे बघा, अजून थोडं डेकोरेटिव्ह करण्यासाठी इथे मी पेन्सिल घेतलेली आहे, ती छान शार्प करून घ्यायची आहे. इथे बघा पूर्ण एक फूल पडून द्यायचं आहे त्याचं. इथे मी दाखवते तुम्हाला, असं छान फूल पडून द्यायचं आहे. आणि हे आता मी गमाच्या सहाय्याने इतके त्याची टोकं आहेत ती चिटकवून घेते. आणि हे आता गम लावून पूर्णपणे चिटकवून घेणार आहे. गम पूर्ण सगळीकडे लावून घ्या. इथे तुम्ही बघू शकता मी लावून घेतलेलं आहे कार्डबोर्डला. आणि आता हे आपला आतला जो भाग आहे तर इथे मी त्याला ब्लॅक पेनने बॉर्डर आखून घेते. चारी बाजूने बॉर्डर आखून घ्यायची आहे. आपलं ग्रीटिंग आता तयार होत आहे आणि त्या आतमध्ये मी आता हॅपी teachersday लिहून घेते. हे बघा, हे अजून डेकोरेटिव्ह होण्यासाठी मी इथे येलो स्केच पेन घेतला आहे, त्याने सर्कल काढून घेते आणि ते एक स्माइली बनवणार आहे मी. त्याचे आईज ड्रॉ करण्यासाठी मी ब्लॅक स्केच पेन घेतलेला आहे. आणि थोडंसं अजून डेकोरेटिव्ह करण्यासाठी मी इथे रेड स्केच पेन घेतला आहे आणि त्याने छोटे लिटल हार्ट्स बनवते. सो फायनली आपलं greeting card तयार झालेलं आहे. तर कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. हा आहे याचा फायनल लुक. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.